ये वीडियो हिंदी और मराठी दोनों लैंग्वेज में होने वाली है. ये सबसे इम्पोर्टेंट वीडियो है, इसलिए अच्छे से सुनो और अमल करो. हा व्हिडिओ मराठी आणि हिंदी दोघं भाषांमध्ये होणार आहेत आणि सर्वांनी खूप काळजीपूर्वक ऐकायचं आहे आणि याच्यानुसारच काम करायचं आहे. तुमची कोणतीही फसवणूक होणार नाही किंवा मिस्टेक होणार नाही. अगर आपने ये वीडियो अच्छे से सुन लिया, देख लिया, तो ना ही आपकी मिस्टेक होगी, ना ही कोई आपको डिसीव कर पाएगा. ऑप्शन फॉर्म तर आपण कॅप राऊंड वनसाठी भरलेला आहे. आता त्याची तारीख संपलेली आहे. मग आपल्याला याचा रिझल्ट कधी कळणार आहे? तर जी प्रोव्हिजनल अलॉटमेंट होणार आहे कॉलेजेसची आणि कोर्सेसची आपण टाकलेल्या प्रिफरन्सनुसार, ती होणार आहे 31 जुलै 2024ला. लक्षात ठेवा, तोपर्यंत मला कोणीही विचारायचं नाही की सर, पुढे काय होणार आहे आणि केव्हा मिळणार आहे सीट. सीट मिळणार आहे तुम्हाला 31 जुलै 2024ला. आपने जो ऑप्शन फॉर्म भरा है कैप राउंड वन के लिए, उसका जो रिजल्ट लगने वाला है वो लगेगा 31 July 2024. आपको कौन सा कॉलेज मिला है, कौन सा कोर्स मिला है, ये आपको 31 जुलै 2024 को पता चलेगा. पुढची का खूप महत्त्वाचं, प्रोव्हिजनल अलॉटमेंट कॉलेजेसची आणि कोर्सेसची कुठे बघायला मिळणार, हा सर्वांचा कॉमन प्रश्न आहे. एक सोपं लक्षात घ्या, आता पुढची जी सर्व प्रोसेस आहे ती तुम्हाला लॉग इन करूनच करावी लागणार आहे. ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला सुरुवातीला, ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुमचा ऑप्शन फॉर्म भरला, त्याच वेबसाईटवर जायचं आहे, त्याच लिंकवर जायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि चेक करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या एक तर मोबाईलमध्ये लॉग इन करून बघा किंवा लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये बघा. जो आपको अलॉटमेंट होगा कॉलेज और कोर्स, वो आपको कहाँ देखने के लिए मिलेगा? एकदम आसान है. जिस प्रकार आपने जिस वेबसाइट पे आपका डिप्लोमा का फॉर्म भरा फर्स्ट ईयर का, जहाँ पर आपने लॉगिन करके ऑप्शंस भरे, उसी वेबसाइट पे जाके लॉगिन करके आपको खुद के अकाउंट में चेक करना पड़ेगा कि आपको कौन सा कॉलेज मिला है और कौन से कोर्सेस मिले हैं. पुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, प्रोव्हिजनल अलॉटमेंट कॉलेजेसची आणि कोर्सेसची किती वाजता बघायला मिळणार, हा प्रश्न तुमचा कॉमन असतो. लक्षात ठेवा, 31 जुलै 2024, मग तो सकाळी 10 वाजताही लागू शकतो, दुपारी 1 वाजताही लागू शकतो किंवा संध्याकाळी 4-5 नंतरही तुम्हाला ते बघायला मिळू शकतं. त्याच्याने टेन्शन घ्यायची गरज नाही. तो आपला लुकआउट नाही आहे, तो डिरेक्टरेट ऑफ टेक्निकल एज्युकेशन जे आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यांचा लुकआउट आहे. सो किती वाजता लागणार सर, व्हॉट्सॲपला मला फोन करून किंवा मेसेजेस टाकून काहीही होणार नाही. प्रोविजनल अलॉटमेंट जो लगेगा आपका कॉलेजेस का और कोर्स का, वो कितने बजे आपको देखने को मिलेगा, ये सबका कॉमन सवाल रहेगा 31 जुलाई को, यानी परसों.
फिर से बता रहा हूँ कि ये जो डायरेक्टरेट ऑफ टेक्निकल एजुकेशन है महाराष्ट्र गवर्नमेंट का, वो लोग बताएंगे कि कितने बजे आएगा. या तो सुबह 10 बजे भी आएगा, बाद में 1 बजे भी आ सकता है, शाम को 5 बजे भी आ सकता है. वो हमारा लुकआउट नहीं है, वो डायरेक्टरेट का लुकआउट है. इसलिए मुझे बार बार फ़ोन करने से या मुझे व्हाट्सएप मैसेज करने से कितने बजे आएगा ये मैं नहीं बता पाऊंगा आप लोगों को, इसलिए टेंशन लेना नहीं है. पुढचं खूप महत्त्वाचं, प्रोव्हिजनल अलॉटमेंट कॉलेजेसची आणि कोर्सेसची झाल्यानंतर काय करायचे, हा सर्वांना पडलेला प्रश्न आहे. मग काय करायचं, तुम्ही लॉग इन कराल तुमच्या अकाउंटमध्ये, आपल्या पॉली 24च्या वेबसाईटला जाऊन लॉग इन केल्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्हाला कोणतं कॉलेज अलॉट झालं आहे आणि कोणता कोर्स त्यातनं मिळाला आहे, म्हणजे तुमचा किती नंबरचा ऑप्शन तुम्हाला मिळाला आहे हे तुम्हाला समजेल. मग काय करायचं आहे आपण, एकदा का आपल्याला समजलं की आपल्याला काहीतरी मिळालं आहे, त्यासाठी पहिली प्रोसेस जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे सीट ॲक्सेप्ट करणे. सीट ॲक्सेप्ट करणे म्हणजे काय, लगेच जाऊन तिथे ॲडमिशन घेणं नाही. सीट ॲक्सेप्ट करणे म्हणजे काय, तुम्हाला चेक करावं लागेल की किती नंबरचा ऑप्शन मला मिळालेला आहे, 1 नंबरचा, 2 नंबरचा, 3 नंबरचा, 4 नंबरचा, 5 नंबरचा, हे चेक करायचं तुम्ही. आणि इथे सीट ॲक्सेप्टन्सची जी प्रोसेस असते ती तुम्हाला पुढच्या स्लाईडला मी सांगेल. जैसे ही आपको <coughs> लॉग इन करके पता चलेगा कि मुझे कौन सा कॉलेज मिला है और कौन सा नंबर का ऑप्शन मुझे मिला है, उस वक्त हमें अगला स्टेप जो है वो है सीट एक्सेप्ट करने का. और सीट एक्सेप्ट करने के लिए क्या करना है अगले स्लाइड पे आपको पता चलेगा. पहिल्यांदा तुम्हाला करायचं आहे सेल्फ व्हेरीफाय करायचं आहे. जे काही सीट तुम्हाला अलॉट झालेली आहे, जे काही कॉलेज तुम्हाला दिलेलं आहे, जे काही कोर्स तुम्हाला मिळाला आहे, तो तुम्ही सेल्फ व्हेरीफाय करायचा आहे. आता सेल्फ व्हेरीफाय करायचं आहे म्हणजे काय, जेव्हा तुम्ही लॉग इन कराल तेव्हा तुम्हाला विचारलेल सिस्टम की तुम्ही सेल्फ व्हेरीफाय करा किंवा सेल्फ ARC करा असं त्याला आपण म्हणतो. त्याच्यासाठी काय की तुम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही काय अपलोड केलेले ते चेक करायचं आणि तुम्ही जे अपलोड केलेले डॉक्युमेंट आहे तेच ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे जर असेल तर त्या सिस्टमला सांगायचं. पहिला डॉक्युमेंट असेल लिव्हिंग सर्टिफिकेट, तुमच्याकडे आहे का, तुम्ही चेक करायचं तुम्ही अपलोड केलेलं आहे का, येस येस अपलोड केलेलं असेल, तुमच्याकडे ओरिजिनल असेल तर येस म्हणायचं. नंतर 10वीची मार्कशीट विचारेल, मग तुमच्याकडे जर 10वीची मार्कशीट ओरिजिनल असेल तर येस म्हणायचं आहे. नंतर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असेल तर कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखल्याबद्दल विचारेल, असेल तुमच्याकडे ओरिजिनल तर येस म्हणायचं आहे. नंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल जर लागू असेल तर ते विचारेल, असेल तुमच्याकडे ओरिजिनल तर येस म्हणायचं आहे. तुमचा जर TFWS असेल, तुम्ही जर इन्कम सर्टिफिकेट अपलोड केलेलं असेल ते विचारेल. म्हणजे तुम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तुमचा फॉर्म भरत असताना ते सर्वच्या सर्व डॉक्युमेंट्स जर ओरिजिनल तुमच्याकडे असतील विथ वन झेरॉक्स सेट तर येस करायचं आहे.
लक्षात येते प्रत्येकाच्या? हे म्हणतात सेल्फ व्हेरीफाय करणे. सेल्फ व्हेरीफाय करणे म्हणजे काय, की तुम्ही सरकारला, महाराष्ट्र सरकारला हे सांगत आहात की आम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, आमचे कॅटेगरीचे, आमचं लिव्हिंग सर्टिफिकेट, आमचं इन्कम सर्टिफिकेट, आमचं EWS, आमचं SEBC, SC, ST, OBC, जे काही आमचे क्लेम आहेत ते सर्व डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत आणि मी ते सत्यप्रत करीत आहे. सीट अलॉटमेंट सेल्फ वेरीफाई करना मतलब क्या, जितने भी डॉक्यूमेंट्स आपने अपलोड किए हैं फॉर्म भरते समय वो सब ओरिजिनल डॉक्यूमेंट्स और उसका एक झेरॉक्स सेट आपके पास है, ये आपको सरकार को बताना होता है खुद से, राइट। उसको बोलते हैं सेल्फ वेरीफाई. तो अगर आपके पास सभी डॉक्यूमेंट्स हैं तो येस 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 करके सेल्फ वेरीफाई करना है. सेल्फ वेरीफाई होने के बाद, अच्छा, ये पूरा प्रोसेस मैंने आपको बता दिया की आपको कैसे करना है सेल्फ व्हेरीफाय आणि ते कसे करावे हे पण मी तुम्हाला पूर्ण सांगितलं मागच्या स्लाईडवर. मग त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आहे. समजा सेल्फ व्हेरीफाय करत असताना तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट नाही आहे आणि चुकून तुम्ही ते अपलोड केलेलं आहे आणि चुकून ते कन्फर्म झालेलं आहे आणि तुमच्याकडे तो डॉक्युमेंट नाही आहे आता सध्या, मग काय कराल तुम्ही? बघा, लिव्हिंग सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नाही आहे आत्ता जरी, तरी पण तुम्ही सांगायचं की येस I have, नंतर तुम्ही ते सबमिट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परंतु इतर डॉक्युमेंट्स जसं की तुमच्याकडे तुमच्या जातीचा दाखला नाही आहे, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल नाही आहे आणि चुकून तिथे झालेलं आहे, त्याचप्रमाणे EWS दाखला चुकून तुम्ही वेगळंच काहीतरी अपलोड केलं आहे आणि ते कन्फर्म झालेलं आहे, तर त्यावेळेस तुम्ही नो म्हणायचं आहे सेल्फ व्हेरीफाय करत असताना. सर्व जर डॉक्युमेंट असेल योग्य तर येस म्हणायचं आहे, जर नसेल तर नो म्हणायचं आहे आणि एक ग्रीव्हन्स टाकायचा आहे. तो ग्रीव्हन्स काय होणार, तुमची जी सुविधा केंद्र आहे त्याच्याकडे तो ग्रीव्हन्स जाणार, मग ते ठरवतील तुमचं ॲडमिशन म्हणजे तुम्हाला मिळालेली सीट आहे ती कॅन्सल करायची की तशीच राहू द्यायची, तुमच्या डॉक्युमेंटच्या प्रकारानुसार ते ठरवतील. परंतु तुम्ही खोटं बोलायचं नाही की बाबा आपल्याला मिळालेली सीट आहे मग आपल्या हातून ती जायला नको म्हणून सेल्फ व्हेरीफाय करत असताना सगळं आमच्याकडे आहे असं येस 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 तुम्ही म्हणत गेलात तर ज्यावेळेस तुम्ही ॲडमिशनला जाल त्यावेळेस पुन्हा स्क्रुटिनी होते आणि त्यावेळेस जर तुमच्याकडे तो डॉक्युमेंट नसेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला तिथून परत जावं लागणार आहे. त्याच्या आधीच तुम्ही सेल्फ व्हेरीफाय करत असताना जर का तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट नसेल तर तुम्ही नो म्हणा. सेल्फ वेरीफाई करते समय अगर आपके पास एक आध डॉक्यूमेंट नहीं है तो आपने सीधे नो बोलना है और एक ग्रीवेंस सबमिट करना है. वो ग्रीवेंस जाएगा उसी FC centre को या सुविधा केंद्र में जहां से आपका जो फॉर्म है वो स्क्रूटिनी हुआ था, ई स्क्रूटिनी द्वारा या फिजिकल स्क्रूटिनी द्वारा. फिर वहाँ के ऑफिसर्स तय करेंगे कि आपका जो सीट मिला है वो आपके पास रखना है या नहीं रखना है. इसका मतलब ये नहीं कि मेरी जो सीट मिली है वो मेरे हाथ से ना जाए इसलिए मैं झूठ झूठ बोल दूंगा कि मेरे पास वो डॉक्यूमेंट है. याद रखिए, जब आप एडमिशन करने जाओगे 6 अगस्त के अंदर, उसी कॉलेज में, तो वहाँ पे फिर से ऑफिसर्स आपके ओरिजिनल डॉक्यूमेंट्स चेक करेंगे, आपके झेरॉक्स चेक करेंगे और उस वक्त अगर आपके पास एक आध डॉक्यूमेंट नहीं है तो वहाँ से आपको वापस आना पड़ेगा, वो आपको एडमिशन नहीं देंगे. इसलिए आपको सेल्फ वेरीफाई करते समय ये देखना है कि आपने कौन सा डॉक्यूमेंट अपलोड किया है और वही डॉक्यूमेंट आपके पास है कि नहीं. अगर है ओरिजिनल तो ही येस करना है, अगर नहीं है तो नो करना है. इसलिए सेल्फ वेरिफिकेशन डॉक्यूमेंट्स का आपको अच्छे से करना है, झूठ नहीं बोलना है. जर तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असतील तर काही प्रॉब्लेम नाही, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. मस्तपैकी तुम्ही जाऊन ॲडमिशन घेऊ शकता, तिकडे कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊ शकता 6 तारखेच्या आत, राइट? अगर आपके पास सभी डॉक्यूमेंट्स है तो कोई इशू नहीं है, कोई प्रॉब्लम नहीं है, आपको एडमिशन मिल जाएगी. उसी कॉलेज में जाके आप झेरॉक्स और ओरिजिनल सबमिट करके एडमिशन ले सकते हो. हाँ, अभी सेल्फ वेरीफाई होने के बाद सिस्टम आपको सीट एक्सेप्टेंस फीस मांगेगा और ये जो सीट एक्सेप्टेंस फीस है वो 1000 रुपीज़ है. वो आपको आपके लॉगिन से ही भरना है. आपने ऑनलाइन ही ये फीस पे करनी है. ये फीस आप जब तक करोगे नहीं तब तक आपका सीट एक्सेप्टेंस फीस का जो डॉक्यूमेंट है वो जनरेट नहीं होगा. और अगर ये डॉक्यूमेंट आपके पास नहीं है सीट एक्सेप्टेंस का तो फिर बाद में आपका एडमिशन में प्रॉब्लम होगी. इसलिए आपने ये सीट एक्सेप्टेंस फीस 1000 रुपीज़ पे करना है. सेल्फ वेरीफाई होने के बाद सिस्टम आपको पूछेगा, ये आपको ऑनलाइन पे करनी है. सीट ॲक्सेप्टन्स फीस तुम्हाला 1000 रुपये भरावी लागणार आहे. सेल्फ व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला सिस्टम विचारेल की तुम्ही सीट ॲक्सेप्टन्स फीस 1000 रुपये भरा, तर ती ऑनलाईनच तुमच्याच लॉग इनमधून तुम्हाला भरायची आहे आणि ही एकदाच भरायची असते. हा, आता सर्वात महत्त्वाचं, सीट ॲक्सेप्टन्स फीस वगैरे भरताना त्याच्या आधी तुम्हाला सिस्टम विचारेल की तुम्हाला फ्रीज करायचं आहे का not freeze करायचं आहे आणि ऑटो फ्रीज. या तिन्ही गोष्टी तुम्हाला सर्वांना खूप म्हणजे टेन्शन देणाऱ्या असतात. ऑटो फ्रीज म्हणजे काय? ऑटो फ्रीज म्हणजे काय? कॅप राऊंड 1मध्ये किंवा 2मध्ये किंवा 3मध्ये ज्या विद्यार्थ्यांना एक नंबरचं ऑप्शन, त्यांनी जे ऑप्शन फॉर्म भरलेले आहे त्यापैकी पहिल्या नंबरचा जर का ऑप्शन मिळाला तर सिस्टम बाय डिफॉल्ट ते ऑटो फ्रीज करतं. ऑटो फ्रीज करतं म्हणजे काय की तुम्हाला सीट निश्चिती फी 1000 रुपये भरून सेल्फ व्हेरीफाय करून ॲडमिशन घ्यायचंच आहे. तुम्ही जर का ऑटो फ्रीज जर असेल तुमचं आणि तुम्ही जर का सेल्फ व्हेरीफाय करून 1000 रुपये भरून ॲडमिशन नाही घेतलं 6 ऑगस्टपर्यंत तर तुम्ही पूर्ण प्रवेश प्रक्रियेमधून बाद व्हाल. ऑटो फ्रीज का मतलब क्या है? आपको एक नंबर का जो ऑप्शन है आपका वो मिला है. इसका मतलब ये है कि आपने सेल्फ वेरीफाई करके जो सीट एक्सेप्टेंस फीस है 1000 रुपीज़ वो पे करना है और 6 अगस्त के अंदर उस कॉलेज में जाके एडमिशन लेना है. और अगर आपने ये नहीं किया तो आप पूरी प्रोसेस से बाहर निकल जाओगे. पुढचं आहे फ्रीज. फ्रीज म्हणजे काय? आता तुम्ही जेवढे प्रिफरन्सेस दिलेले आहेत त्यापैकी समजा तुम्हाला 2, 3, 4, 5 असा एखादा ऑप्शन मिळाला.
एक नंबरचा ऑप्शन नाही मिळाला, परंतु दोन, तीन, चार, पाच असा कितीही ऑप्शन तुम्हाला मिळाला आणि तुम्हाला जर वाटलं की मला या कॉलेजमध्ये जरी दोन नंबरचा किंवा जरी 10 नंबरचा ऑप्शन मिळालेला आहे तरी पण मला जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, तर मग तुम्ही स्वतः ते फ्रीज करायचं आहे, सेल्फ व्हेरीफाय करायचं आहे, फ्रीज करायचं आहे आणि तुमची सीट ॲक्सेप्टन्स फीस ₹1000 भरायची आहे. ती फीस भरल्यानंतर जी पावती जनरेट होईल ती घ्यायची आहे आणि ॲडमिशनला जायचं आहे 6 ऑगस्टच्या आत त्या कॉलेजमध्ये. सो याचा अर्थ होतो फ्रीज. फ्रीज मीन्स क्या? आपको दो या दो से ज़्यादा का ऑप्शन मिला है, लेकिन आपको उस कॉलेज में एडमिशन लेना है, उस कोर्स में एडमिशन लेना है, तो आपने सेल्फ वेरीफाई करना है, ₹1000 seat acceptance fees pay करनी है और फ्रीज ऑप्शन सिलेक्ट करना है, क्योंकि आपको दो ऑप्शन आते हैं सिस्टम में, फ्रीज और not freeze. और ये फ्रीज और not freeze उन्हीं लोगों को ये दो ऑप्शन आते हैं जिनको एक से ज़्यादा का ऑप्शन मिला है. जिनको एक नंबर का ऑप्शन मिला है वो तो ऑटो फ्रीज में चले जाएंगे, उनको तो एडमिशन लेना ही है. लेकिन दो और दो से ज़्यादा का ऑप्शन जिन स्टूडेंट्स को मिलता है उनके पास ये ऑप्शन होता है, या तो फ्रीज करे या not freeze. तो फ्रीज का मतलब क्या? मुझे वहाँ पे उस कॉलेज में और उस कोर्स में एडमिशन लेना है. एक बार आपने फ्रीज कर दिया, फीस पे कर दी कि 6 अगस्त तक आपको वो वहाँ पे जाके एडमिशन लेना है उस कॉलेज में. आता not freeze म्हणजे काय? Not freeze हा खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा जास्तचा ऑप्शन मिळालेला आहे तुमच्या कॅप राऊंड वनमध्ये आणि तुम्हाला वाटलं की नाही नाही, माझा बेस्ट ऑप्शन तर एक आहे, मला तेच कॉलेज आणि तोच कोर्स पाहिजे, मग त्यासाठी काय करावं लागेल? परंतु पुढच्या कॅपमध्ये मला तो मिळेलच याची काही गॅरंटी नाही आहे, किंवा कॅप थ्रीला पण तो मिळेलच याची पण काही गॅरंटी नाही आहे. मग मी काय करणार? सेल्फ व्हेरीफाय करणार, त्याच्यानंतर not freeze हे ऑप्शन सिलेक्ट करणार. नॉट फ्रीजचा अर्थ होतो बेटरमेंट. बेटरमेंट म्हणजे काय की कॅप राऊंड दोन किंवा कॅप राऊंड तीनमध्ये जर का मला चांगलं कॉलेज मिळालं, मला आत्ता जे मिळालेलं त्याच्यापेक्षा, तर मला चालेल, त्याला म्हणतात बेटरमेंट. आणि ₹1000 fees pay केल्यानंतर या नॉट फ्रीजचा फायदा तुम्हाला असा होतो की तुम्हाला जो दोन किंवा दोनपेक्षा जास्तीचा ऑप्शन मिळालेला आहे तो तुमच्या हातात राहतो आणि कॅप राऊंड दोन किंवा कॅप राऊंड तीनमध्ये जर का चांगलं कॉलेज मिळालं तरच तो तुमच्या हातातून जातो. आणि जर का तुम्हाला कॅप राऊंड दोन आणि कॅप राऊंड तीनमध्ये कोणतंच कॉलेज नाही मिळालं तर कॅप राऊंड वनमध्ये not freeze केल्या कारणाने जे कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला मिळालेली सीट आहे ती तुमच्या हातात राहते. याला म्हणतात not freeze. आणि हा खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येकालाच एक नंबरचा ऑप्शन कॅप राऊंड वनमध्ये मिळेलच असं नाही. मग काय करणार लोक? आपल्याला तर कॅप टूला पण जायचं आहे, कॅप थ्रीला पण जायचं आहे, परंतु हातात जे आलेलं आहे सीट ते पण सोडायचं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला not freeze करायचं आहे, सेल्फ व्हेरीफाय करून not freeze करायचं आहे आणि ₹1000 पे करायचं आहे आणि ती सीट बेटरमेंटसाठीच म्हणजेच नॉट फ्रीजसाठी टाकायची आहे. Not freeze ये काफ़ी इंपॉर्टेंट है. Not freeze का मतलब ये होता है कि अगर आपको दो या दो से ज़्यादा का ऑप्शन मिला तो जो भी आपको ऑप्शन मिला है वो हाथ में रख के आप बेटरमेंट के लिए जाओगे. यानी क्या, कैप राउंड 2 और 3 में अगर मुझे अच्छा कॉलेज मिला तो ये कॉलेज मैं छोड़ दूंगा और अगर नहीं, कुछ भी नहीं मिला, कुछ भी नहीं मिला तो ये कॉलेज मेरे हाथ में रहेगा, ये कोर्स मेरे हाथ में रहेगा. उसको बोलते हैं not freeze. So not freeze ये सबसे बढ़िया चीज़ है, क्योंकि सबको तो एक नंबर का ऑप्शन मिलने से रहा कैप राउंड 1 में. तो आपको जो कैप राउंड 1 में मिला है वो आपके हाथ में रख के अगर अच्छा कॉलेज के लिए आप ट्राई कर सकते हो, करना चाहते हो, तो not freeze करो, 1000 रुपये पे करो और वो फी, वो जो रिसिप्ट है वो आपके पास रखो. पुढची प्रोसेस, ज्या लोकांचं ऑटो फ्रीज झालेलं आहे आणि ज्या लोकांनी फ्रीज ऑप्शन निवडलेला आहे, सेल्फ व्हेरीफाय केलेलं आहे, फ्रीज ऑप्शन निवडलेला आहे आणि 1000 रुपये पे केलेले आहे, त्याची पावती तुम्ही काढलेली आहे. ज्या लोकांना ऑटो फ्रीज आहे त्यांनी सेल्फ व्हेरीफाय करून 1000 रुपये पे केले, ती पावती तुम्ही घेतलेली आहे. अशा लोकांनी 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्टच्या दरम्यान त्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं, जरी तुमचं ऑटो फ्रीज असलं, तुम्ही जरी 1000 रुपये पे केलेले असले आणि 1 ऑगस्ट ते 6 ऑगस्टच्या दरम्यान तुम्ही जर का ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेतनं बाहेर जाता, जरी तुमचे 99% असले, तुमचे 98% असले तरी. अगर आपको कैप राउंड 1 में एक नंबर का ऑप्शन मिला है, मतलब ऑटो फ्रीज हुआ है, आपने सेल्फ वेरीफाई करके 1000 रुपये पे किए हैं, तो आप सब लोगों को और जिन लोगों ने फ्रीज का ऑप्शन सिलेक्ट किया है उन सभी बच्चों को 1 अगस्त से लेके 6 अगस्त तक उस कॉलेज में जाके एडमिशन लेना है. अगर आपने नहीं लिया तो आप पूरी प्रोसेस से बाहर चले जाओगे. भले ही आपको एक नंबर का ऑप्शन मिला हो और आपके 95 परसेंटेज हो, कोई फ़र्क नहीं पड़ता. अगर आपने सेल्फ वेरीफाई करके 1000 रुपया फीस पे करके सीट एक्सेप्टेंस की, अगर 1 अगस्त से लेके 6 अगस्त तक एडमिशन नहीं लिया उस कॉलेज में तो आप सिस्टम के बाहर चले जाओगे. ये आपने ध्यान में रखना है. आता पुढचा प्रश्न मग तुम्हाला, ज्यांचा ऑटो फ्रीज झालेला आहे आणि ज्यांनी फ्रीज केलं आहे, मग त्यांना प्रश्न पडेल की ॲडमिशनला जाताना कोणती डॉक्युमेंट्स घेऊन जायची? सर्वात आधी नंबर 1, तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे, प्रिंट फॉर्म, त्याची एक कॉपी. त्याच्यानंतर तुमचं सीट ॲक्सेप्टन्स, सॉरी, तुमचं रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट, ती एक कॉपी. त्याच्यानंतर तुम्ही ऑटो फ्रीज किंवा फ्रीज केल्यानंतर 1000 रुपये जे पे केलेले आहेत त्याची पावती. तुम्ही जेवढे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत, ज्या क्रमाने तुम्ही ते अपलोड केलेले आहेत त्याच क्रमाने ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा सेट लावायचा आहे आणि त्याचप्रमाणे एक झेरॉक्सचा सेट लावायचा आहे.
हे सर्व डॉक्युमेंट आणि त्या कॉलेजची जी फी आहे ती कॉलेजला पहिल्यांदा फोन करून विचारून घ्यायचं की ऑनलाईन पे करावी लागणार आहे, डिमांड ड्राफ्ट पे करावा लागणार आहे की कॅश लागणार आहे. आता जेव्हाही तुम्ही सरकारी कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला जाल, तिथली जी फीज आहे ती तुम्हाला ऑनलाईन SBI collect नावाचं जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला भरावी लागेल आणि त्याची पावती काढावी लागेल. ऑब्व्हियसली तुम्ही फक्त तिथे जायचं आहे, तिथले ऑफिसर तुम्हाला मदत करतील. परंतु प्रायव्हेट कॉलेजची जी फीज आहे ती कोणत्या स्वरूपात घेतली जाणार आहे ते तुम्ही त्या प्रायव्हेट कॉलेजला विचारून घ्यायचं आहे. सो एडमिशन को जाते समय आपने कौन से डॉक्यूमेंट्स लेकर जाना है उस कॉलेज में 6 अगस्त के अंदर? नंबर 1, आपका जो फॉर्म है डिप्लोमा का वो, दूसरा रिसीट कम एक्नॉलेजमेंट जो कि आपके लॉगिन में मिल जाएगा आपको, तीसरा आपने जो ऑटो फ्रीज या फ्रीज किया है सेल्फ वेरीफाई करके और जो 1000 रुपीज़ पे किए हैं वो रिसिप्ट, ये डॉक्यूमेंट, प्लस आपने जितने डॉक्यूमेंट्स अपलोड किए थे फॉर्म भरते समय उसी सीक्वेंस में पूरे के पूरे ओरिजिनल और एक उसका झेरॉक्स सेट उसी सीक्वेंस में, और जो कॉलेज में आप एडमिशन लेने जा रहे हो उस कॉलेज की जो फीस है वो आपको लेकर जाना है. जितने भी सरकारी कॉलेजेस है उनकी फीस ऑनलाइन पे करना होता है SBI collect इस वेबसाइट पे. आपको सिर्फ वहाँ पे जाना है और ऑनलाइन पे करना है. या तो फ़ोन पे से कर सकते हो, पेटीएम से कर सकते हो, ऑनलाइन बैंकिंग से कर सकते हो, क्रेडिट या डेबिट कार्ड से भी कर सकते हो. मैं सरकारी कॉलेज के बारे में फ़ीस बता रहा हूँ. कैश नहीं चलता है सरकारी कॉलेज में, याद रखो. लेकिन जो प्राइवेट कॉलेज है उनको एडमिशन वहाँ पे आप जब जाओगे या उससे पहले आप इंक्वायरी करके जाओ कि उनको या तो कैश चाहिए होता है या फिर उनको डिमांड ड्राफ्ट चाहिए या चेक पेमेंट भी चलेगा या ऑनलाइन पेमेंट चलेगा, ये आप उनको पूछ के जाइए. सो एडमिशन के लिए आपको ये डॉक्यूमेंट्स लेकर जाना ज़रूरी है. सो जब आप ॲडमिशन लेने जाओगे, जेव्हा तुम्ही ॲडमिशन घ्यायला जाल तर मग तिथे कोणती प्रोसेस होणार आहे? पहिल्यांदा तुम्ही तिथे गेल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्ही जेवढेही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत ते सर्व ओरिजिनल व्हेरीफाय केले जातील, त्याचा एक झेरॉक्स सेट व्हेरीफाय केला जाईल, तुमचा डिप्लोमाचा फॉर्म बघितला जाईल, तो पूर्ण चेक केला जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जी रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट आहे ती चेक केली जाईल. त्याच्यानंतर तुम्ही जी 1000 रुपीज पे केलेले आहेत आणि त्याच्यावर फ्रीज किंवा ऑटो फ्रीज लिहिलेलं आहे तो डॉक्युमेंट चेक केला जाईल. या सर्व डॉक्युमेंट चेक केल्यानंतर तुम्हाला सांगितलं जाईल की तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार एवढी एवढी फीस पे करा. फीस पे केल्यानंतर त्याच्या ज्या दोन कॉपीज येतील त्याची कॉपी तुम्हाला जोडायला सांगितली जाईल आणि मग तुम्हाला ॲडमिशन काउंटरला पुढे दिलं जाईल. आणि त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन झाल्यानंतर ॲडमिशन झाल्याची पावती, तुमची फीस भरल्याची पावती तुम्हाला देण्यात येईल, तेव्हा तुमचं ॲडमिशन झालं असं समजायचं.
एडमिशन लेने जब आप किसी कॉलेज में जाओगे तो सबसे पहले वहाँ के ऑफिसर आपके ओरिजिनल डॉक्यूमेंट्स चेक करेंगे, आपका डिप्लोमा का फॉर्म चेक करेंगे, आपकी रिसिप्ट का एक्नॉलेजमेंट चेक करेंगे, फिर आपने जो 1000 रुपीज़ पे किया है और फ्रीज या ऑटो फ्रीज किया है वो डॉक्यूमेंट चेक करेंगे. उसके बाद आपको बोला जाएगा कि आप फीस पे करो. फीस पे करने के बाद आपको फिर एडमिशन काउंटर पे भेजा जाएगा, वहाँ पे आपको एडमिशन दिया जाएगा. एडमिशन देने के बाद एडमिशन का रिसीट और एडमिशन का रिसीट विद the stamp और सिग्नेचर वहाँ के ऑफिसर का आपको लेना है, तब जाकर आपका एडमिशन कंप्लीट होगा. तर अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगितलेली आहे. यानंतर काही महत्त्वाचे प्रश्न तुमच्या डोक्यात आलेले असतील, ते तुम्ही मला कळवा. त्या प्रत्येक प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. I wish you good luck. I hope की तुम्हाला प्रत्येकाला तुमच्या मनासारखं कॉलेज मिळो.